आमचा विकास सुरू व्हायला लागला आहे, आम्ही घरं शिफ्ट केलेली आहेत, डेव्हलपर नेमलेला आहे, तर हा घाट कशा करता? तिथपासून हे आंदोलन सुरू झालं, ते आत्तापर्यंत आहे. आणि आमचं म्हणणं एकच आहे, एकात्मिक विकास आम्हाला नको आहे. ह्याच्याच घराजवळ जाऊन धरणे केलेली आहेत, म्हाडाला घेरावा घातलेला आहे, रस्त्यावर लोकमान्य नगरमध्ये निदर्शनं केलेली आहेत, सह्यांचं अभियान आहे, ह्याच्यामध्ये सोसायट्यांची पत्र आहेत विरोधातली, व्यक्तिगत पत्र आम्ही विरोधातली दिलेली आहेत. एवढा विरोध असताना सुद्धा हे का करतायत हा मोठा प्रश्न.
काम आम्ही केलेलं आहे ते हे सगळं शून्य करून परत पहिल्यापासून सुरुवात करा म्हणतात. म्हणजे आता आम्ही जी 4 वर्ष 3 वर्ष जी काही केली हे परत शून्य करा आणि परत पहिल्यापासून चालू करा, हे त्यांचं म्हणणं आहे. जैन मंदिराचा 3.5 एकरचा प्रोजेक्ट होता, त्याच्यामध्ये म्हणतात की 3,000 करोडचा, आमचा तर त्याच्यापेक्षा सेंट्रली लोकेटेड प्रोजेक्ट आहे 16.5 एकर, हा कमीत कमी 15 ते 20 हजार करोडचा आहे.
आणि आता हे म्हणतात की हे थांबा, स्टे आणला, सगळी कामच थांबली. मग ज्या बिल्डर लोकांनी पैसे गुंतवले त्यांचा तर विषय आणखी हे वेगळाच आहे, पण आम्ही तर त्याच्यामध्ये भरडलं गेलो ना.
सोसायटीचं सेल डीड झालेलं आहे, कन्व्हेन्स डीड झालेलं आहे, त्यामुळे सोसायटीला हा अधिकार आहे विकसक निवडायचा.
पहिलं मुख्यमंत्र्यांनी जसं जैनला 3 एकरसाठी एवढं तडफड करून लगेच त्यांच्या ताब्यात दिलं, मग आम्ही 803 लोकांचा राहण्याचा प्रश्न आहे, मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब आम्हाला बोलवावं ना.
घरं आमची आणि स्वप्न तुमची, हा कोणी सांगितला न्याय?
पुण्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून लोकमान्य नगरचा विषय सध्या चर्चेत आहे. आमदार हेमंत रासणे यांच्यावरती या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवला जातोय. त्यांच्या विरोधात आंदोलन देखील लोकमान्य नगरमध्ये राहणाऱ्या रहिवाशांनी केलेला होता. नेमकं लोकमान्य नगरचा विषय नेमका काय आहे हे आपण तिथल्या स्थानिक नागरिकांकडून समजून घेणार आहोत. सातपुतेजी आपल्यासोबत आहेत. काय नेमका लोकमान्य नगरचा विषय आहे आणि का नेमका तिथल्या रहिवाशांची अडचण होते आणि हेमंत रासणे यांचा याच्यामध्ये काय नेमका रोल आहे?
तुम्हाला एक सांगू का, मी आत्ता वर पण सांगितलेलं आहे की ही जी लोकमान्य नगरची वसाहत आहे, टोटल 53-57 बिल्डिंग आहेत तिथे, काही नवीन पण झालेले आहेत. आता 1961 झालेली आज म्हाडाच्या आहेत आणि 1961ला झालेली सोसायटी आज तिला 64-65 वर्ष झालेले आहेत आणि लोड बेरिंगमधल्या आहेत सगळ्या. 2010ला ह्याचा आपण रिडेव्हलपमेंट म्हणजे पुनर्विकासासाठी प्रयत्न सुरू केले आणि त्याची नियमावली तयार करायला राज्य सरकारने सुरुवात केली. <coughs> त्याच्यामध्ये सचिन अहिर गृहमंत्री होते, गृहनिर्माण मंत्री, नंतर जितेंद्र आव्हाड यांनी वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये त्यांचे इंटरेस्ट, त्यांना भेटणारे डेव्हलपर, बरं ह्याच्यामध्ये करता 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 2022ला खऱ्या अर्थाने नियमावली तयार झाली आणि त्याचं GRमध्ये रूपांतर झालं. 2022ला आम्ही सगळ्या लोकांनी रिडेव्हलपमेंटला लोकमान्य नगरमध्ये सुरू केलं. ह्याच्यामध्ये आत्ता जो जो 57 बिल्डिंगपैकी जो जो 40च्या प्लस बिल्डिंग ह्या विकासकांकडे गेला त्या नियमानुसारच, आणि त्या नियमानुसार 22 पासून जे कामाला सुरुवात केली त्याच्यामध्ये मला वाटतं की या चेअरमन सेक्रेटरी आहेत एका क्लस्टरच्या, म्हणजे 4 बिल्डिंग एकत्र आहेत त्या ठिकाणी ते 4 बिल्डिंगचे चेअरमन आहेत, मी एका बिल्डिंगचा चेअरमन आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे असे प्रत्येकजण वेगळ्या बिल्डिंगमधले चेअरमन सेक्रेटरीज आहेत आणि त्यांनी त्यांचे विकासक नेमले, म्हाडाकडे प्रस्ताव दिले, म्हाडाने प्रीमियम घेतला, म्हाडाने NOC दिली आणि हे महानगरपालिकेमध्ये ही 4 बिल्डिंग एकत्र करून एक सोसायटी झालेली आहे मर्ज करून. ह्यांना तर आता प्लॅन सँक्शनिंगला झालेला सँक्शन ठेवलेला आहे, बरं, ह्यांना NOC द्यायची राहिलेली, ते पलीकडे उभे आहेत त्यांनी.
आता अडचण नेमकी काय?
आता काय केलं त्या मीनवाईल या सगळ्या प्रक्रियेमध्ये डॉक्युमेंट देणं घेणं सगळं प्रस्ताव 2 बिल्डिंग तयार झालेत ऑलरेडी तिथं. ह्याच्यामध्ये मेमध्ये हे हेमंत रासनेंनी एक पत्र दिलं CMला आणि ते बोलला की एकात्मिक विकास करू. आता एकात्मिक विकास करू हे पत्र आल्यानंतर ते स्थगिती दिली तात्पुरती CMनी. ह्याला सगळ्या लोकमान्य नगरनी विरोध केला की आम्ही काम एवढं सुरू केलेलं आहे, आमचा विकास सुरू व्हायला लागला आहे, आम्ही घरं शिफ्ट केलेली आहेत, डेव्हलपर नेमलेले आहेत, तर हा घाट कशा करता. तिथपासून हे आंदोलन सुरू झालं, ते आत्तापर्यंत आहे. आणि आमचं म्हणणं एकच आहे, एकात्मिक विकास आम्हाला नकोय. गेल्या 10 वर्षापासून 7-8 वर्षापासून प्रयत्न करतायत काही लोक, आम्हाला ते नकोय. आम्हाला आमच्या पद्धतीत 22च्या GR नुसार आम्हाला जाऊ द्या. ह्याच्यामध्ये आम्ही ह्याच्याच घराजवळ जाऊन धरणे केलेली आहेत, म्हाडाला घेरावा घातलेला आहे, रस्त्यावर लोकमान्य नगरमध्ये निदर्शनं केलेली आहेत, सहाय्यांचं अभियान आहे, ह्याच्यामध्ये सोसायट्यांची पत्र आहेत विरोधातली, व्यक्तिगत पत्र आम्ही विरोधातली दिलेली आहेत. एवढा विरोध असताना सुद्धा हे का करतायत हा मोठा प्रश्न.
आता हेमंत रासनेंची या सगळ्या संदर्भामध्ये काय भूमिका आहे?
आताही हेमंत रासणे खूप कन्फ्यूज आहेत. म्हणजे तुम्ही जर बघितलं त्यांचा टीव्हीवर व्हिडिओ वगैरे, तर ते आताही म्हणतात की एकात्मिक पुनर्विकास, पण ते हे स्वतः विसरत आहेत की GR प्रमाणे काम केलेलं असताना प्लस आता म्हाडाकडनं आणि मुंबईकडनं प्रपोजल आलेलं आहे क्लस्टर करा, हे ते पूर्ण विसरतायत. ह्याच्यानंतर ते अजून एक विषय म्हणतात की ही सगळी घरं लॉटरीवाली आहेत. अजिबात नाही, आमच्याकडे पत्र आहेत, ही सगळी घरं पूर विकासाची आहेत घरं आणि प्रत्येकाला त्याप्रमाणे पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं हे आहे की बाबा ह्या सगळ्या लोकांनी बिल्डरला एकत्र करावं, हे कसं काय शक्य आहे? जे काम आम्ही केलेलं आहे ते हे सगळं शून्य करून परत पहिल्यापासून सुरुवात करा म्हणतात. म्हणजे आता आम्ही जी 4 वर्ष 3 वर्ष जी काही केली हे परत शून्य करा आणि परत पहिल्यापासून चालू करा, हे त्यांचं म्हणणं आहे की तोपर्यंत बिल्डिंग पडू द्या, ॲक्सिडेंट होऊ द्या आणि लोकांना त्रास होऊ द्या. आमचं तर याच्यात स्पष्ट मत आहे आता की जैन मंदिराचा 3.5 एकरचा प्रोजेक्ट होता, त्याच्यामध्ये म्हणतात की 3,000 करोडचा, आमचा तर त्याच्यापेक्षा सेंट्रली लोकेटेड प्रोजेक्ट आहे 16.5 एकर, हा कमीत कमी 15 ते 20 हजार करोडचा आहे. तर याच्यामध्ये किती मोठे इंटरेस्ट आहेत हे बघायला लागेल. बरं, मुख्यमंत्र्यांची तत्परता तुम्ही बघा,
लगेच स्थगिती.
लगेच स्थगिती, नुसती त्या लेटरवर 15/5च्या पत्रावर काही न विचारता डायरेक्ट स्थगितीचं हे आहे. आणि हे सगळं मुख्यमंत्र्यांच्याच संदर्भात चालू असताना जैन मंदिराच्या बाबतीत त्यांच्या बाबतीत नसतानाही 2 दिवसात येऊन ते बोललेले आहेत माध्यमासमोर. आता माझी माध्यमांनाही रिक्वेस्ट आहे की त्यांनी आता माईक घेऊन मुख्यमंत्र्यांसमोर जावं की बा तुमच्या GR प्रमाणे काम चाललेलं असताना तुम्ही का थांबवलेले आणि तुम्ही काय पुढे येऊन बोलत नाही आहात? मुख्यमंत्र्यांनाही विचारलं पाहिजे ना.
बरं, या एकात्मिक विकासामध्ये कुणाचा फायदा आहे, कुणाचा तोटा आहे?
नाही, असं म्हणण्यापेक्षा आत्ता आमचा तोटा होतोय, कारण आम्ही 3 वर्ष ह्याच्यासाठी इतकी मेहनत केलेली आहे प्रत्येकाने. आता त्या बिल्डरने आमच्याबरोबर मेहनत घेतलेली आहे. 2022चा सगळा GR पूर्णपणे कायदेशीर पाळून, म्हणजे त्याच्यात टेंडर पास केलेले आहेत. अनेक सोसायटी, अनेक बिल्डर लोक आमच्याबरोबर, 12 बिल्डर आले होते, त्यातला आम्ही एक निवडला आहे. त्याच्या व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन रजिस्टरसमोर सगळं हे केलं, प्लॅन पासपर्यंत आम्ही आलो. आणि आता हे म्हणतात की हे थांबा, स्टे आणला, सगळी कामच थांबली. मग ज्या बिल्डर लोकांनी पैसे गुंतवलेत त्यांचा तर विषय आणखी हे वेगळाच आहे, पण आम्ही तर त्याच्यामध्ये भरडलं गेलो ना. आमची घरं बघितली तर कधी पडतील आमच्या डोक्यावर हे सांगता येत नाही आता. आणि अशा परिस्थितीमध्ये जर सरकार जरी वेडावाकडे काही पाऊल उचलायचा विचार करत असेल तर आम्ही ते पाऊल आम्ही पाडू देणार नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये. आमचा याला पूर्ण विकास आहे, काही झालं तरी आम्ही हे करून देणार नाही. आमच्या पद्धतीने आता जे आहे ते योग्य आहे, आम्ही कायदेशीर करतो.
आता या सगळ्यांमध्ये जे आमदार असतील किंवा जे बिल्डर आहेत किंवा जे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, ज्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये आता सध्या फायली तुमच्या तिथपर्यंत गेलेल्या आहेत, त्या सगळ्यामध्ये हे सगळे एकत्रच असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच, म्हणजे त्यात वादच नाहीये. कारण विनाकारण आमचं जर का म्हाडामध्ये जेव्हा आमचे ड्यूज क्लिअर करायला आम्ही गेलो तेव्हा आम्हाला हे सांगितलं नाही की तुम्ही एकात्मिक विकास करा किंवा सहा सहा बिल्डिंग एकत्र येऊन विकास करा. तेव्हा पैसे ड्यूज सगळे भरून घेतले आमच्याकडनं. प्रीमियम घेतानाही हा विषय समोर आलेला नव्हता. प्रीमियमही पूर्ण भरून झालेला आहे आमच्या बिल्डरने आमच्या सोसायटीसाठीचं. NOC देताना त्यावेळेसही बिलकुल हा विषय समोर आणला नाही आमच्या की तुम्ही असं केलं पाहिजे. जे सगळं चाललं होतं डिसेंबर 2022च्या GR प्रमाणे, त्या रूल्स अँड रेग्युलेशन्स प्रमाणे सगळं व्यवस्थित होत होतं.
विकसक नेमाचा अधिकार तुम्हालाच होता?
मग हो, सोसायटीचं सेल डीड झालेलं आहे, कन्व्हेन्स डीड झालेलं आहे, त्यामुळे सोसायटीला हा अधिकार आहे विकसक निवडायचा. जर टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे जात होतो GR December 2022च्या GR प्रमाणे, तेव्हा कुठेही हा विषय आला नाही. आणि जेव्हा आमचा प्लॅन सँक्शनला जात आहे, आता एकात्मिक विकास शक्य नाही असं कळल्यावरती अचानकपणे स्थगिती दिली जाते, तेही इथल्या अख्ख्या लोकमान्य नगरमधल्या जेवढ्या सगळ्या सोसायटीज आहेत कुठल्याही चेअरमॅन सेक्रेटरी बरोबर हा विषय समोर न मांडता, त्याबद्दल चर्चा न करता परस्पर निर्णय घेतलेला आहे. आता ह्याच्यावरती तुम्ही नाही का म्हणणार? आणि आत्तापर्यंत सगळे येऊन नुसतं लोकमान्य नगरमधल्या रहिवासींना विचारतायत. जर सही मुख्यमंत्र्यांची आहे तर आमची त्यांना नम्र विनंती आहे की प्लीज सर, तुम्ही पण ह्याबद्दल काहीतरी विचार करावा आणि आमचा विषय सोडवावा.
आता नेमकी काय मागणी आहे?
आता पहिलं मुख्यमंत्र्यांनी जसं जैनला 3 एकरसाठी एवढं तडफड करून लगेच त्यांच्या ताब्यात दिलं, मग आम्ही 803 लोकांचा राहण्याचा प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब आम्हाला बोलवावं ना, आम्ही त्यांच्या नियमाप्रमाणे घर करतोय, मग का आणि कशासाठी? मग त्यांनी एवढं सगळं दिसतंय तर तू कुठेतरी मलिदा लाटण्याचा हा प्रयत्न आहे. आम्ही आमचे विकसक नेमलेत ना, आमचं काम पुढे गेलेलं आहे, मग आम्हाला बेघर करायचंय. ऑलरेडी आम्ही झालोच आहोत. तुम्ही बिल्डिंगा येऊन बघा, कधी कोसळतील सांगता येत नाही. देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला बोलवावं, आमच्याशी चर्चा करावी आणि आम्हाला आमचे जे आम्ही विकसक नेमलेले आहेत आम्हाला त्याप्रमाणे आमची घरं 2, 4 आणि मग जर 6 झालं तर तशाप्रमाणे करू दे. धन्यवाद.
आमदार रासनेंचं याच्यामध्ये काय तुम्हाला रोल वाटतो की का तुम्हाला एकात्मिक विकास त्यांना हवा आहे, याच्यामध्ये काय वेगळं?
ते त्यांच्या मते त्यांचं 14 प्रकल्पांपैकी हा एक प्रकल्प आहे.
टीम प्रोजेक्ट टीम
हा, पण जर 2022 पासनं आम्ही आमचं redevelopment करण्याच्या प्रयत्नात आहोत, तर हे 8-10 महिने झाले इलेक्ट होऊन आलेत आणि अचानक त्यांचं स्वप्न आमच्यावर का लादतायत?
म्हणजे आमच्या घरांवर तुमची स्वप्न कशाला?
सोसायटी आमची आहे,
घरं आमची आणि स्वप्न तुमची, हा कोणी सांगितला न्याय? बरोबर आहे ना? आम्ही तिथं आमची स्वप्न आहेत, आम्हाला बघू द्या. आमच्या राहत्या घरावर तुम्ही स्वप्न बघायचं काहीच कारण नाहीये.
म्हणजे त्यांचं एकच म्हणणं आहे की 803 फ्लॅट धारक जे आहेत त्यांना 2 बिल्डिंगमध्ये कोंबायचं आणि बाकीच्या जमिनी लाटायच्या, हे एवढंच त्यांचा फंडा आहे आणि तो आम्ही होऊ देणार नाही.
एवढं
आमची स्वप्न आम्हाला बघू द्या आणि आम्हाला आमच्या घरामध्ये राहायला जाऊ द्या.
शेवटचा प्रश्न या सगळ्या प्रकरणावरती, ज्यावेळेस जैन बोर्डिंगचा मुद्दा तापला त्यावेळेस धंगेकरांनी जे विरोधक आहेत त्यांचे त्यांना धारेवरती धरलं आणि तिथं ती पत्रकार परिषद म्हणजे त्याचा विषय मिटताना त्यांनी पत्रकार परिषद घेऊन झालं, ये तो अभी झाकी आहे, टेलर अभी बाकी आहे, लोकमान्य नगरचा विषय ते काढणार आहेत. तुमचं त्यांना समर्थन असणार आहे का या प्रकरणात?
त्यांचं समर्थन आम्हाला आहेच. ते मध्ये येऊन इथे भेटूनही गेले आणि त्यांनी सांगितलं आहे तुम्हाला जेव्हा माझी गरज लागणार आहे तेव्हा मी स्वतः तुमच्या पाठीशी राहून तुमच्या सोबत हा लढा लढणार आहे.
बरं, आता काय शेवटची मागणी करताय किंवा आणि आता एकंदरीतच पत्रकार परिषदेचे काय ठळक मुद्दे होते?
हे बघा, मी मगाशीच सांगितलंय, स्थगिती आणली आहे ही रासनेंच्या पत्रावर CM साहेबांनी सही करून.
ठळक मुद्दे म्हणजे ते.
तर आमचं म्हणणं एवढंच आहे की CM साहेबांनी ही स्थगिती लवकरात लवकर उठवावी आणि आमची जी पुढे गेलेली कामं आहेत ती परत सुरू व्हायला मदत करावी, कारण आम्ही सगळं GRच्या नियमावलीप्रमाणे केलेलं आहे. इथे इल्लीगल काहीही नाहीये आणि जर ही स्थगिती उठली नाही तर ह्याच्यामध्ये कोणाचा तरी मोठा वाटा आहे, कोणीतरी ह्या 16.5 एकरवरती डोळा ठेवून आहे असं, हा हे असं मिसकॉन्सेप्शन.
नक्कीच नक्कीच या सगळ्या प्रकरणातून हे सगळं दिसून येतंय. तर या सगळ्या प्रकरणामध्ये आता मुख्यमंत्र्यांनी तातडीने लक्ष घालावं आणि मुख्यमंत्र्यांनी लोकमान्य नगरचा जो विषय आहे तो खरं तर या सगळ्या संदर्भात त्यांनी बोललं पाहिजे असं इथल्या स्थानिक नागरिकांचं आपल्याला म्हणणं पाहायला मिळत आहे. पुण्याहून Vishwajeet Bhalerao, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.